हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. या दिवसाला आखातीज देखील म्हणतात. म्हणजेच या दिवशी कोणतेही काम केले तर त्याचे फळ शुभच असते. दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी चौदा गोष्टींचे दान करणे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि या दिवशी पूजा, दान आणि खरेदी केल्याने कीर्ती, सौभाग्य, वैभव, ऐश्वर्य आणि शुभ फल प्राप्त होतात. तर चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे व्रत आणि पूजा करण्याची पद्धत तसंच दान करता येण्यासारखे साहित्य काय. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी उपवास, पूजा, खरेदी आणि दान याचे विशेष महत्त्व आहे. सोन्याव्यतिरिक्त अनेक प्रकारची खरेदी या दिवशी शुभ मानली जाते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी स्नान करून प्रथम सूर्य अर्घ्य द्यावे. सकाळी उठून आंघोळ केल्यावर पिवळे, लाल किंवा भगवे कपडे घालावे. तसेच भगवान विष्णूंना गंगाजलाने अभिषेक करावा आणि त्यांना पिवळ्या फुलांचे हार अर्पण करावे. लक्ष्मी आणि कुबेर देवाची पूजा केल्याने घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी शेतकरी देवाला चिंच अर्पण करतात. मान्यतेनुसार असे केल्याने वर्षभर चांगले पीक येते. तसेच या दिवशी दान आणि मातीची भांडी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तसेच आखातीज या दिवशी गरिबांना भोजन देणे आणि दान करणे महत्त्वाचे मानले आहे. तसेच आता आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयाला तुम्ही कोणत्या चौदा गोष्टी दान करू शकता. तर त्या आहे सोने, जमीन, गाय, चांदी, तूप, कपडे, धान्य, गुळ, तीळ, मीठ, मध, मटकी, खरबूज, कन्यादान हे करणे विशेष मानले जाते.